सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गोदावरी स्वच्छतेसाठी पुरेसे मनुष्यबळ नसल्यानं महापालिकेच्या पर्यावरण विभागानं 50 कर्मचारी मानधनावर घेण्याचा निर्णय घेतलेला होता. तसा प्रस्ताव तयार करून मनपा आयुक्तांच्या मंजुरीसाठी ठेवण्यात आलेला होता. मात्र हा प्रस्ताव नामंजूर करण्यात आलेला आहे. यामुळे panchvati तील गोदाघाट, रामकुंड आणि गोदावरी स्वच्छतेचा मुद्दा जैसे थे राहणार आहे. पर्यावरण विभागाकडे मनुष्यबळ नसल्यानं आउटसोर्सिंगचा पर्याय घेण्यात आलेला होता. मात्र हा प्रस्ताव नामंजूर करण्यात आल्यानं आता गोदावरीच्या स्वच्छतेचा यक्ष प्रश्न उभा राहणार आहे. आणि या सर्व संदर्भात गोदा सेवा समितीचे अध्यक्ष देवांग जानी, त्याचबरोबर योगेश बर्वे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे.
गोदावरी नदी प्रदूषण मुक्तीसाठी Mumbai उच्च न्यायालयाने अनेक आदेश पारित केलेले, त्यासाठी विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती सुद्धा बनवलेली आहे. पण आपण जर पाहिलं तर गोदावरी नदीमध्ये पूरजन्य परिस्थिती आहे, त्यामुळे गोदावरी नदी पात्रातील पाणी हे थोडंफार तरी सुस्थितीत आहे. पण जसं गोदावरी नदी पात्रामध्ये गंगापूर धरणातला पाण्याचा विसर्ग थांबला का गोदावरी नदी परत प्रदूषित होते. आता आपण जर पाहिलं तर सर्रास वाहनं वगैरे धुरली जातात. पुलाच्या पाठीमागे, अहिल्यादेवी होळकर पुलाच्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर तिथं पाणवेली वगैरे साचलेली आहे. आसाराम पुलच्या इथे पण ती परिस्थिती आहे. पण आणि गटारीचं जर पाहिलं तर गाडगेवाडा पुलाच्या खाली एक ढापा वगैरे ओपन झाले, तिथून सर्रास गटारीचं पाणी वाहत आहे. ती परिस्थिती पुलाच्या पाठीमागे पण तीच परिस्थिती आहे. अप्पर स्ट्रीम किंवा डाऊन स्ट्रीम तीच गोदावरी नदी पात्रामध्ये गटारी वगैरे मिसळत आहे. कुठल्याही प्रकारचं काम जे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आधी गोदावरी नदी प्रदूषण मुक्तीसाठी व्हायला पाहिजे ते आजपर्यंत झालेलं नाही. त्याच्यामध्ये महानगरपालिका आयुक्त असो, कलेक्टर असो का विभागीय आयुक्त कार्यालय असो, हे तिन्ही यंत्रणा सपेशल फेल गेलेलं आहे. आगामी कुंभमेळ्यामध्ये जे येणारे भाविक आहे, जे कोट्यावधी भाविक येतील, त्यांना हे लोक गटर स्नान घालणार आहे का, हा एक या निमित्ताने प्रश्न निर्माण होतो.
हायकोर्टाने निर्देशित केल्यानंतर या गोदावरी नदीवरती सुरक्षा रक्षक नेमलेले, परंतु आपण आता इथलं जे चित्र बघताय हे चित्र जर बघितलं तर अत्यंत वाईट वाटतं का ह्या एकही सुरक्षा रक्षक या ठिकाणी दिसत नाहीये आणि हायकोर्टाच्या निर्देशाचं उल्लंघन केलं जात आहे आणि या ठिकाणी अनेक गाड्या धुतल्या जात आहे, लोक कपडे धुत आहे. ही गोदावरीची जी अस्वच्छता आहे याला जबाबदार नाशिककर पण आहेत आणि नाशिक महानगरपालिका प्रशासन सुद्धा आहे. या ठिकाणी आत्ताच मध्यंतरी 20 लोकांची काही निवड करून त्यांना पण या ठिकाणी कामाला लावण्यात येणार होतं, परंतु ते आयुक्त साहेबांनी नाकारलं. असे माणसं कामाला ठेवून, सुरक्षा रक्षक ठेवून जर कधी गोदावरीची स्वच्छता होणार असेल तर नक्की चांगली गोष्ट होती, परंतु या ठिकाणी असं कुठल्याही प्रकारचं चित्र नाही आहे. आपण बघताय का की गोदावरीच्या या प्रदूषणाला खरं तर नाशिक महानगरपालिकाही जबाबदार आहे, तेवढेच नाशिककर सुद्धा जबाबदार आहे. कपिला नदी संवर्धन समिती, योगेश बर्वे.
गोदाकाठ स्वच्छ ठेवणे, नदीपात्रातील पानवेली काढणे, निर्माल्य संकलित करणे, गोदापात्रात कपडे धुणारे, वाहन धुणाऱ्यांवर कारवाई करणे, विक्रेत्यांकडून नदीपात्रात भाजीपाला टाकून दिला जातो त्यास मज्जाव करणे, नदीपात्राचे पावित्र्य अबाधित ठेवणे यावर प्रामुख्यानं या माध्यमातून भर दिला जाणार होता. पण मनपा आयुक्तांनी पर्यावरण विभागानं तयार केलेल्या प्रस्तावाला रेड सिग्नल दिल्यानं तो बाजूला करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता गोदावरीच्या प्रदूषणाबाबत मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.